विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी बालभारती पाठ क्रमांक बावीस वडिलांस पत्र या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, चार पाच वाक्यांत उत्तरे लिहा. अ राजगडाला गडांचा राजा, राजांचा गड असे का म्हणतात? उत्तर, राजगड हा जुना पण बळकट गड आहे. तो अति उंच असून अवघड डोंगरावर वसलेला आहे, म्हणून त्याला गडांचा राजा म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांची याच गडावर मोहिमांची आखणी होती. हा गड महाराजांच्या राजधानीचे ठिकाण होते, म्हणून राजगडाला गडांचा राजा आणि राजांचा गड असे म्हणतात. प्रश्न आ, शिक्षकांनी मुलांना राजगडाबाबत कोणती माहिती दिली? उत्तर, शिक्षकांनी मुलांना राजगडाची प्रतिकृती दाखवली. सोळाशे शेहेचाळीस साली छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड ताब्यात घेतला. हा गड जुना, दुर्लक्षित, ओसाड पण बळकट आहे. तो अतिउंच असून अवघड डोंगरावर आहे.
जगातील.
सर्वोत्कृष्ट अशा चौदा किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडमध्ये म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. त्यात भारतातील एकमेव राजगडाचा समावेश आहे, अशी माहिती शिक्षकांनी मुलांना दिली. प्रश्न ई, राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे का म्हटले असावे? उत्तर, राजगडाच्या उत्तरेला गुंजवणी नदी आहे. दक्षिणेला वेळखंड नदीवर भाटघर धरण असून पूर्वेला पुणे सातारा रस्ता आहे, तर पश्चिमेला सह्याद्रीचा घाटमाथा आहे. भाटघर धरणाचे अथांग जलाशय आणि सृष्टी सौंदर्य रमणीय आहे, म्हणून राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे म्हटले असावे. ई प्रश्न, मार्गदर्शकाने मुलांना राजगडाविषयी कोणती माहिती पुरवली? उत्तर, राजगडाची उंची सर्वात जास्त आहे. गडाचा घेर बारा कोसांचा आहे. शिवाजी महाराजांनी या गडाचा विस्तार केला, त्याला राजधानीचे ठिकाण बनवले. राजधानीला आवश्यक असलेली सर्व बांधकाम महाराजांनी करून घेतली. ही माहिती मार्गदर्शकाने मुलांना पुरवली. प्रश्न, समीरला किल्ल्याचा आकार उपड्या ठेवलेल्या सिलिंग फॅन सारखा का जाणवला? समीरला किल्ल्याचा आकार उपड्या ठेवलेल्या सिलिंग फॅन सारखा जाणवला याचे कारण असे की पंख्याच्या मध्यभागी उंचवटा असतो, तसा किल्ल्याच्या मध्यभागी बालेकिल्ला आहे. पंख्याची तीन पाती असतात, तशा पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी या तीन माच्या आहेत. प्रश्न, राजगडाने कोणकोणत्या ऐतिहासिक घटना पाहिल्या आहेत?
उत्तर, राजगडाने शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेचे कार्य पाहिले. अंधाऱ्या रात्रीतील गुप्त खलबते ऐकली. महाराजांच्या अनेक नव्या मोहिमांची तयारी गडाने बघितली. अफजलखानाशी लढण्याचे बेत राजगडावर ठरले. पुरंदर गडाच्या पायथ्याशी तह करण्यासाठी महाराज राजगडावरून खाली उतरले. आग्र्याहून सुटका महाराज बैराग्याच्या वेशात परत आले ते राजगडावरच. या ऐतिहासिक घटना राजगडाने पाहिल्या आहेत. प्रश्न दुसरा, समीर असे का म्हटला असावा? अ. महाराष्ट्र किल्ल्यांचे राज्य आहे. उत्तर, इतर राज्यांच्या मानाने महाराष्ट्रात खूप किल्ले आहेत म्हणून महाराष्ट्र हे किल्ल्यांचे राज्य आहे असे समीर म्हणाला असावा. किल्ल्यांहून मला परतावंसं वाटत नव्हतं. उत्तर, राजगडावरून समीरने आजूबाजूचा परिसर पाहिला. घर धरणाचा अथांग जलाशय व सृष्टी सौंदर्य इतके रमणीय होते की समीर ते पाहून हरखून गेला. म्हणून किल्ल्यांहून मला परतावंसं वाटत नव्हतं असे तो म्हणाला. ई प्रश्न, मला एक फलक खूप आवडला. समीरने परिसरातील सर्व फलक वाचले, परंतु एक फलक मला खूप आवडला असे तो म्हणाला, कारण त्यावर लिहिले होते, या गडावर नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, येसाजी कंक, शिळी मकर या थोर व्यक्तींचे वास्तव्य होते. ई प्रश्न, आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे. उत्तर, समीरच्या सरांनी सांगितले की जगातील सर्वोत्कृष्ट अशा चौदा किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. त्यात राजगडाची प्रतिकृती आहे हे ऐकून समीरला अभिमान वाटला. म्हणून आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे असे तो म्हणाला. प्रश्न, आपण प्रत्येक मोठ्या सुट्टीत एक किल्ला बघायचे ठरवूया का? उत्तर, राजगड या भव्य आणि ऐतिहासिक किल्ल्याचे दर्शन घेताना समीरचा ऊर अभिमानाने भरून आला. असे अनेक किल्ले बघण्याची इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. म्हणून आपण प्रत्येक मोठ्या सुट्टीत एक किल्ला बघायचे ठरवूया का, असा प्रश्न त्याने बाबांना विचारला. प्रश्न, आईच्या हाताच्या जेवणाची खूप आठवण येते. समीर घरापासून दूर वसतिगृहात राहत होता. वसतिगृहातले जेवण बरे होते, पण त्याला आईच्या हाताच्या जेवणाची चव नसावी म्हणून आईच्या हाताच्या जेवणाची खूप आठवण येते असे तो म्हणाला. प्रश्न तिसरा, बस स्थानकावर प्रवाशांसाठी ध्वनिक्षेपकातून दिल्या जाणाऱ्या सूचना कोणकोणत्या भाषांमध्ये दिल्या जातात? त्यातील तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही पाच सूचना लिहा. उत्तर, बस स्थानकावरून प्रवाशांसाठी ध्वनिक्षेपकातून दिल्या जाणाऱ्या सूचना साधारणतः मराठी, हिंदी व इंग्रजी भाषांमध्ये दिल्या जातात. त्यातील मला आवडलेल्या पाच सूचना खालीलप्रमाणे. पहिली, स्वच्छता राखा. शिर्डी जाणारी बस अर्धा तासानंतर येईल. धूम्रपान करू नका. आपल्या सामानाची काळजी घ्या. खिसे कापू पासून सावधान राहा.
प्रश्न चौथा, राजगडाचे कार्य पाहिले पर्वते ऐकली असे वर्णन आले आहे, म्हणजे निर्जीव वस्तूला सजीव समजून असे वर्णन केले आहे. खालील वस्तूंचे या पद्धतीने दोन ओळींत वर्णन लिहा. बघा घराचं वर्णन. घर, या घराने तीन पिढ्या पाहिल्या व किती प्रसंग पाहिले. बालकांचे बोबडे बोल अजून या घरांच्या कानात गुंजत असतील. पाटी, या पाटीवर किती अक्षरे उमटली आणि पुसली गेली. पेन्सिलीचा वास अजूनही तिच्या अंगाला भिनलेला आहे. आहे छत्री, या छत्रीने किती पाऊस अंगावर झेलले असेल. मुलांनी केलेल्या उघडझापीमुळे तिला अजूनही गुदगुल्या बांधताना त्याचा गाल ताठर होतो, पण त्याला वाजवल्यावर त्याच्या हृदयातून मधुर बोल उमटतात. त्यानंतर प्रश्न पाचवा, राजगडाची वैशिष्ट्ये दिलेल्या तक्त्यात लिहा. राजगडाची वैशिष्ट्ये काय काय आहेत सांगा. भव्य, बळकट, अतिउंच, जुना आणि दुर्लक्षित. प्रश्न सहा, तुम्ही पाहिलेल्या एखाद्या किल्ल्याचे आठ दहा वाक्यांत वर्णन करा. तर आता इथे रायगड किल्ल्याचे वर्णन मी दिलेले आहे. मी रायगड किल्ला बघितलेला आहे, मी याचे वर्णन, तुम्ही जो किल्ला बघितलेला आहे तुम्ही ते वर्णन तिथे लिहू शकता. प्रश्न सातवा, समीरचे पत्र वाचून समीरचे बाबा त्याला काय उत्तर पाठवतील याची कल्पना करा व लिहा. आता बघा इथे समीरने पाठवल्यानंतर त्याच्या बाबांनी हे पत्र त्याला पाठवलेलं आहे, त्यात हे उत्तर दिलेलं आहे. वाचून घ्या आणि लिहून घ्या. खेळूया शब्दांशी. अप्रश्न, खालील शब्दांत लपलेले शब्द लिहा. वसतिगृहातले, वसतिगृह, सली, सले, वसले, गृहात, हाले, गृहातले, हात, हास, हाव. त्यानंतर भारतातील, भार, भाल, भारती, रती, भाता, ताल, तार, तीर, लता. राजधानी, राज, राधा, राणी, जरा, जनी, धारा, धानी, निरा, नीच. हा प्रश्न, खालील शब्दांना दाई, शाली यांपैकी योग्य प्रत्यय लावून नवीन शब्द बनवा. गौरव गौरवशाली, वैभव वैभवशाली, सुख सुखदायी, भाग्य भाग्यशाली, आनंद आनंद आनंददायी, आराम आरामदायी. शोध घेऊया. एफ स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये भारत जगातील चौदा किल्ल्यांच्या प्रतिकृती आहेत. त्या किल्ल्यांची नावे आंतरजालावरून मिळवा व लिहा. हे तुम्हाला स्वतः करायचं आहे.
खालील सारणी पूर्ण करा. तर बघा, मधुबालाने तबला वाजवला, मधुबाला तबला वाजवेल. त्यानंतर मधुबाला तबला वाजवत आहे, मधुबाला तबला वाजवत होती, मधुबाला तबला वाजवत असेल. त्यानंतर मधुबालाने तबला वाजवला आहे, मधुबालाने तबला वाजवला होता, मधुबालाने तबला वाजवला असेल. त्यानंतर मधुबाला तबला वाजवत असेल, मधुबाला तबला वाजवत असे, मधुबाला तबला वाजवत राहील. Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.